नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, आता बघा आम्ही आता थोड्याच टायमात आता होडीन आता आम्ही मासेमारी करणार आहोत आणि कांडाळीन मासेमारी करूची. कांडाळी कशी टाकले जातात आणि कशी मच्छी पकडता ह्यो आता भाग मी तुमका दाखवणार आहोत. हे बघा आमची होडी आहे इकडे आणि आता आम्ही कांडाळ घेऊन होडीन आता इकडे नदीत चाललो इकडे आहो. आणि आता कांडाळ घालणार आणि मावरा बघणार इकडे, माशांसाठी चाललो इकडे. काय हे होडीत आता बसतात इकडे आणि कांडाळीन कसा मावरा मारला जाता तर आम्ही आता तुमका दाखवणार थोड्या टाईमात. हे बघा आता तयारी चाललेली आहे आणि आता आम्ही इकडे नदीत चाललो इकडे माशांसाठी. होडीतनं कशी मासेमारी करतो ह्यो भाग मी आता तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे. हे बघा रात्रीचा वेळ आता आणि आता अशी होडी घेऊन चाललो आम्ही. होडीतनं आता मासेमारी करणार. इकडे होले होतं आणखी थोड्या टायमान कांडाळ टाकणार ही. तुमका होडीतनं कशी मासेमारी करता ह्यो आता भाग मी थोड्याच टायमात दाखवणार आहे तुमका. ही आमची अशी होडी आहे इकडे. हे बघा अशी होडीतनं कांडाळ टाकली जातं आणि अशी मासेमारी करतो आम्ही. आता रात्रीचा वेळ, आता जवळजवळ सात वाजत इलेले आहेत. तो कांडाळ टाकता इकडे कसा.
हे बघा, आता आम्ही इकडे म्हावऱ्यासाठी इलेलो आहो इकडे आणि आता कांडा टाकलेली आहे आणि आमचो निजाम आहे इकडे आणि आमचो बंटू, विकास, राजो असे होडी येतात. आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि आता कांडा टाकलेली आहे आणि आता म्हावरा काढतो तिकडे.
लागली की काय निजामको?
बघा कसं गुंजवले काढता तो बघा. एका कसं भारी ऐकलास. आमचो निजाम आयलो असे मानच्यासून आणि एका कसं भारी ऐकलास, कारण तो जातीत मुसलमान ना, त्याच्यामुळं तो होडेकर आमका शिकवता होडी येतना कसा म्हावरा धरू जाता. बघा, हे ट्रेनिंग घेतात बंटूनी विकासत. असा कोकणात म्हावरा भेटता नदीतनं. आता अर्धो तास झालो कांडाळ टाकून आणि थोड्या टायमान अशी उकलली जाता कांडाळ.
म्हणजे कसं काढतं.
बघा म्हावरा किती गवला आता बघा. बघा याची टेक्निकल बघा, कांडाळ इली होडीखाली, त्याच्यासाठी आता होले होला मारता इकडे.
बघा म्हावरा किती आता पकडला नाही आता बघा इकडे. बघा पिशवीत कसा म्हावरा आता. आता एका पालटाचा एवढा म्हावरा गवला, ह्यो आता झाबळीत काढता. एका कसं भारी आहे हो, झाबळी फक्त सांभाळीत असता. ऐकला त्याची टाळूच बघा काय चमाकता ती. मग तसे गुंजवले पण चमाकतात. हो भारी ऐकला, मोजून आणखी ठेवता बुतुरा. आता परत चालला तिकडे कांदा टाकूक. आता एक पालटाचे एवढे गुंजवले गवले. एका गुंजवले म्हणतात आमच्या खाडीतले, चांगले असतात टेस्टी. काय काय लोकांना एका बोय म्हणतात.
एका पस्तीस नग भेटलो.
एका पालटाक असे पस्तीस एक गुंजवली गवल्या. हे बघा आता कांदा टाकूक सुरुवात केल्याने ही कांदा टाकण्याची पद्धत बघा कशी आहे ती. अशी होडीत ना कांदा टाकली जाता. या रात्रीचा असा तिनसांचा मावरा पकडला जाता असा. अशी कांडाळ सोडीत जाणार पाणी. आता बघा कांडाळ कशी सोडता तो. अशी कांडाळ सोडायची आणखी अर्ध्या तासान परत मग उकलायची ती कांडाळ. का असा आता मावरा घ्यायचा. काळो का त्याच्यामुळं स्पष्ट चित्र असं दिसत नाही हा.
बघाय नको.
बघा अशी पद्धत असता कांडाळ सोडण्याची होडीतनं. आमचं होडेकरच बघा काय व्हाला मारता तो. बघा असं सोडून झाली की एक शेव फक्त हातीत धरून ठेवायचो. कसं भारी हो ते काय क्लास.
तांदळी.
हे बघा अशी कशी कांडा टाकलेली आहे बघा. ही बघा पूर्ण अशी नदीत टाकलेली आहे. ही आमची खाडी आहे इकडची, विजयदुर्गावरून इलेली ही खाडी आहे इकडे. या खाडीत असं रात्रीचं काहीतरी बकऱ्यांकडे काहीतरी तोंडा खावा ना, त्याच्यासाठी ह्यो उद्योग चाललेलो आमचो. हे बघा अशी कांडाळ टाकलेली आहे पूर्ण अशी अर्धा किलोची कांडाळ आहे ही. एका नगीना म्हणतात कांडाळ, त्याच्यात मावरा चांगला अडकता. हे बघा असं शेव धरून राहतो, थोड्या टायमान मावा मावरा लागणार त्याका. अशी भरतेर पुढे पुढे जायचं असं घेऊन होडी.
झेंडा बरोबर लागले आहेत ना?
बघा आता दुसरं पालट आहे आता हे काढूक लागले तिकडे. अशी कांडाळ काढतात आणि बघा असा मावरा लागलेला. निजा माहिती आहे मावऱ्याचं नाव काय?
बांगलो.
बांगडो. बांगडो.
एक असं हातात ठेव.
बघा आता होडीतनं आता अशी कांडाळ काढली जातं. बघा आता मावरा तुमका दाखवतोय कसं मासे कसे भेटतात ते.
त्या बाजू त्या बाजू ठेवलंस तर जाती हवा. बांगलो नाही ते कानत ते. तो बघ
अरे बांगरो असा बांगरो.
गेलोच होतो बघ ना.
हां
ही रात्री होळी येतच राहिली. सकाळी तीन मिळाले, पाणी टाकले तर हे बघ बाहेर पडलं पिशवीत.
नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.